नमस्कार, मी रियान the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आता मुलांना भरपूर प्रकारचे केक वगैरे बाहेरून आणून देतो, पण मी आज तुम्हाला घरच्या बेसिक साहित्यामध्ये रवा केक कसा बनवायचा ते दाखवणार आहे. नेहमीप्रमाणे रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे. न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात आता आपण एक वाटी रवा घेणार आहोत. मी इथं रवा बारीक रवा घेतलेला आहे, तुमच्याकडे आहे तो रवा घेतला तरी चालेल. तर इथं एक वाटी रवा घेतलेला आहे, त्याच वाटीने आपल्याला सर्व साहित्य व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच. तर इथं मी त्याच वाटीने पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. साखर पण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घ्यायचे सर्व साहित्याला. त्याच वाटीने मी इथं अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. अगदी हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण याच्याने खूप छान टेस्ट येतो. आणि त्याच वाटीने मी इथं पाऊण वाटी कस्टर्ड पावडर वापर करते. कस्टर्ड पावडरने अगदी बेकरी टाईप टेस्ट येतो. याच्या जागेवर तुम्ही व्हॅनिला इन्सेस पण वापरू शकतात आणि किंवा फूड कलर येलो कलरचा तो देखील वापरू शकतात. इथं मी सर्व साहित्य मिक्स केलेलं आहे. आता आपण थोडी चिमूटभर मी इथं वेलची पूड ॲड करते, याच्याने पण फ्लेवर खूप छान उतरतो केकमध्ये. आणि अगदी एक पिंच म्हणजे चिमूटभर पण म्हटलं तरी मी एवढं नमकचा वापर करते. याच्याने अजून आपली याची टेस्ट वाढेल केकची. आता सर्व साहित्य व्यवस्थित आपण एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. मी इथं रूम टेम्परेचरचं पाऊण वाटी तूप वापरते. इथं मी जेवढा रवा घेतला होता तेवढंच दूध घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं करून ॲड करणार आहोत. सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं आपण थोडं थोडं दुधाचा पण वापर करणार आहोत. डायरेक्ट आपल्याला दूध इथं ॲड करायचं नाही आहे. बघू शकतात आपलं केकचं बॅटर आहे ते खूप थिक झालेलं आहे. याच्यात मी परत थोडं दूध ॲड करते. हे पूर्ण मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला पूर्ण लागणार आहे, ते तुम्हाला पुढं बघायला भेटेलच. परत आपण मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेणार आहोत. आपल्याला अगदी फाईन पेस्ट बनवायचं आहे. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला बॅटरचं टेक्स्चर पाहिजे, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. बघू शकतात कलर पण खूप सुंदर आलेला आहे कस्टर्ड पावडरमुळे. आता आपण हे बॅटरला एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघू शकतात बॅटर खूप व्यवस्थित आहे, जास्त थिक पण नाही, जास्त पातळ पण नाही. मला कंप्लीट जेवढं मी रवा घेतलेला होता तेवढंच दुधाचा वापर केलेला आहे. केकच्या बॅटरला आपल्याला पंधरा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्या ज्या भांड्यात केक बेक करायचा आहे ते भांडं तयार करून घेऊया. मी आज कुकरमध्ये तुम्हाला केक कसं बनवायचं ते दाखवणार आहे. त्यासाठी मी तो कुकरला तेल लावून घेतलेलं आहे आणि थोडं गव्हाचं पीठ वरून आपल्याला स्कोटिंग करून घ्यायची आहे. याच्यापेक्षा तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर देखील वापरला तरी चालेल. पंधरा मिनिटानंतर बॅटरमध्ये मी तर अर्धा टेबलस्पून बेकिंग सोडा आणि पाव टेबलस्पून बेकिंग पावडर वापरते. बघू शकता जे आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा वापरणार आहोत ते अगदी आपल्याला मोजून व्यवस्थित घ्यायचं आहे. मी तर आता थोडी मार्केटसारखं टेस्ट आणि केकाला दिसायला पण खूप सुंदर दिसायला पाहिजे, त्यासाठी तर मी थोडी तुटी फ्रुटी वापरते. हे अगदी ऑप्शनल आहे. आपल्याला आता व्यवस्थित एकाच दिशेने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. याच्याने केकाला खूप छान पद्धतीने फुलणार वगैरे. एकाच साईडने व्यवस्थित फिरवायचं आहे, ही गोष्टची खास काळजी ठेवायची आहे. बघू शकतात खूप छान पद्धतीने आपलं केकचं बॅटर फुललेलं आहे. आता आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर सर्व व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. मी वरून थोडी तुटी फ्रुटी परत ॲड करते. बघू शकतात मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. सुरुवातीलाच दहा मिनटं झालेले असणार, गरम आहे. त्याच तव्यावर आता आपण कुकर ठेवूया. मी तर कुकरची रिंग काढून घेतलेली आहे. आता आपलं कुकर लावून घ्यायचं आहे. मी इथं कुकर व्यवस्थित घट्ट लावून घेतलेला आहे. मी आता पंचेचाळीस मिनिटानंतर दाखवते तुम्हाला. आपला केक व्यवस्थित बेक झालेला नाही आहे, तरी आपण अजून सात मिनिटासाठी परत कुकरला बंद करून देणार आहोत. वरून थोडे मी काळे मनुके आणि थोडे पिस्त्याचे काप ॲड करते. याच्याने अजून टेस्ट पण छान येणार आणि केक दिसायला पण छान दिसेल आणि हेल्दी पण होईल. परत आपल्याला कुकरचं झाकण लावून द्यायचं आहे सात मिनिटासाठी. आपण सात मिनिटानंतर परत बघूया. इथं आपला पूर्णपणे केक व्यवस्थित बेक झालेला आहे. मी इथं नाईफ टाकून बघते. बघू शकतात नाईफला थोडं पण लागलेलं नाही आहे, म्हणजे समजून जायचं आपला केक बेक झालेला आहे. मी केक बेक करून तीस मिनिटासाठी गार करण्यासाठी ठेवलेला होता आणि त्याच्यानंतर डिमोल्ड केलेला.
केक खूप सॉफ्ट स्पंजी झालेला आहे आणि अगदी किचनच्या बेसिक साहित्यामध्ये आहे आणि मुलांसाठी खूप हेल्दी आहे. मार्केटमध्ये भरपूर प्रकारचे केक वगैरे मिळतात, अगदी क्रीम वगैरे व वापरलेले. तर मुलांना तुम्ही हा हेल्दी केक तुम्ही रोज पण दिला खायला तर याचे भरपूर सारे फायदे आहेत, त्याच्याने काही साईड इफेक्ट होत नाही. बघू शकतात मी कट करताना तुम्हाला समजलं असेल की खूप सॉफ्ट आणि स्पंजी केक झालेला आहे. आणि इथं कट करून बघू शकतात मी थोडं कोटिंगसाठी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला होता म्हणून थोडं साईडला रेड रेड दिसतंय, पण तुम्ही या जागेवर बटर पेपर वापरलं तर खूप छान येणार अजून आणि दिसायला पण खूप सुंदर दिसणार. पण याचं दिसण्यापेक्षा टेस्टवर जाणार तो खूप छान लागत होता.
एकदा बनवला तर तुम्ही पंधरा दिवस आरामात फ्रीजला स्टोअर करून मुलांना देऊ शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.